नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे आपल्या व्हिडिओत. तर चाहत्यांनो, बऱ्याच दिवसांपासून वाट पाहत असलेली Asia Cup स्पर्धा जवळ येत आहे. भारतीय संघाची घोषणा देखील करण्यात आली आहे. मुख्य निवडकर्ता अजित आगरकर आणि सूर्यकुमार यादव यांनी संघाची घोषणा केली. अपेक्षित असल्याप्रमाणे सूर्यकुमार यादव भारतीय संघाचा कर्णधार असणार आहे, तर शुभमन गिलकडे उपकर्णधार पद देण्यात आले आहे. संघात हार्दिक पंड्या, अक्षर पटेल आणि शिवम दुबे सारख्या अष्टपैलू खेळाडूंना स्थान देण्यात आले. संजू सॅमसन व्यतिरिक्त जितेश शर्माला यष्टीरक्षक म्हणून घेण्यात आले आहे. तर पूर्ण संघ असा आहे: सूर्यकुमार यादव कर्णधार, शुभमन गिल उपकर्णधार, अभिषेक शर्मा, तिलक वर्मा, हार्दिक पंड्या, शिवम दुबे, अक्षर पटेल, जितेश शर्मा विकेट किपर, जसप्रीत बुमराह, अर्शदीप सिंग, वरुण चक्रवर्ती, कुलदीप यादव, संजू सॅमसन विकेटकीपर. यानंतर हर्षित राणा आणि रिंकू सिंह संघात असणार आहे. चाहत्यांनो, आशिया कपचा 17वा हंगाम 9 सप्टेंबरपासून UAEमध्ये होणार आहे. यावेळी भारत केवळ जिंकण्याच्याच नव्हे, तर आपले विजेतेपद राखण्याच्या उद्देशाने स्पर्धेत उतरणार आहे. मित्रांनो, तुम्हाला कसा वाटला सूर्यकुमार यादवचा संघ, ते आम्हाला कमेंट करून नक्कीच सांगा आणि अशाच खेळाविषयी बातम्यांसाठी आपले क्रिकेट विश्व चॅनल पाहत रहा.